नमस्कार, shubhvivah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे आकाश आता धुलिवंदनसाठी रेडी होत असतो आणि तो खूपच जास्त खुश असल्यामुळे गाणंसुद्धा गुणगुणत असतो. तेवढ्यातच इथे अथर्व, मानसी आणि प्रशांत तिघंजणं येतात. तेव्हा अथर्व म्हणत असतो, काय मग आकाश, खूपच जास्त खुश दिसतोयस, आज रंग खेळायला मिळणार आहेत म्हणून गाणं वगैरे गातोयस का, खूपच जास्त आनंदी दिसतोयस. तेव्हा इथे मानसी म्हणत असते, अथर्व अरे रंग बघून आनंद व्यक्त करणारे आपण असे सामान्य माणसं आहोत, पण आकाश जिजूंचं तसं नाही आहे. आकाश जिजू ऑलरेडी ताईच्या प्रेमामध्ये पूर्णपणे रंगून गेलेले आहेत, ते प्रेमवीर आहेत म्हणून तर एवढे खुश आहेत ना. तेव्हा इथे आकाश म्हणत असतो, अरे वा मानसी, आज तुम्ही धुलिवंदन आहे तर मला काय पण बोलताय का, मोठ्या भावाची मस्करी करताय. आणि तो दोघांचेही कान पिळतो. तेव्हा प्रशांत म्हणत असतो, अरे वा, मी सुद्धा काहीतरी मस्करी केली असती तर जिजूंनी माझंसुद्धा कान पिळला असता. तेव्हा इथे आकाश म्हणत असतो, अरे तू तर भूमीचा भाऊ आहेस मित्रा, तू तर खूपच जास्त स्पेशल आहेस. तेवढ्यातच इथे आकाश विचारत असतो की तयारी कशी चालली आहे, तयारी सगळी झाली आहे ना व्यवस्थित, आणि मानसी काकू कसे आहेत? तेव्हा मानसी म्हणते की आई एकदम बरी आहे, आता नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता सगळेजण धुलिवंदनची तयारीसाठी रेडी होत आहेत. तेव्हा इथे आकाश म्हणत असतो की बरं ठीक आहे, मी सांगितल्याप्रमाणे सगळी तयारी झाली आहे ना, म्हणजे रंग वगैरे आणले आहेत ना, मी तसं सांगितलं आहे तिथे जे पाईप आहेत ना त्याच्यावरती माती टाकायला, नाहीतर ते जर कोणाच्या पायाला लागले ना रंग खेळताना तर खूपच जास्त मार लागेल. तेव्हा इथे अथर्व म्हणत असतो, काळजी करू नको, सगळी तयारी झाली आहे. तेव्हा आकाश म्हणतो, ही धुलिवंदन माझ्यासाठी खूपच जास्त स्पेशल आहे, कारण माझी भूमी माझ्याबरोबर आहे, तिला आता मी रंग लावणार आहे. तेव्हा प्रशांत म्हणतो, पण आकाश जीजू भूमिताई तर रंग लावूनच घेत नाही. तुम्हाला माहिती आहे एकदा काय झालं होतं, माझा मित्र तिला रंग लावायला गेला होता तेव्हा भूमिताईने त्याला धक्का दिला होता आणि खाली पाडलं होतं. तेव्हा आकाश म्हणतो, म्हणजे भूमी अजिबात रंग लावून घेतच नाही का? तेव्हा मानसी म्हणते, अजिबात नाही, ताईला रंग लावलेले अजिबात आवडत नाही, तिचं दरवेळेला पौर्णिमाबरोबर भांडणसुद्धा होतं धुळीवंदनच्या दिवशी. तेव्हा आकाश म्हणतो, काही हरकत नाही आहे, पण आता ती माझ्या इथे आहे की नाही, आता ती माझ्या प्रेमाच्या रंगामध्ये रंगल्याशिवाय काही राहणार नाही आहे, माझ्या भूमीला रंग लावल्याशिवाय माझी धुलिवंदन पूर्णच होणार नाही आहे. तेव्हा इथे आता आकाशचं बोलणं रागिणीने ऐकलेलं असतं आणि ती आता आपल्या प्लॅनला नव्याने सुरुवात करत असते. तर इथे भूमी आता सगळ्यांची काळजी घेऊन झाल्यानंतर आपल्या वडिलांच्यासुद्धा मागे लागते, त्यांनासुद्धा नाश्ता वगैरे देऊन त्यांना दुधाचा ग्लास आणून देते आणि म्हणते, बाबा तुम्हीसुद्धा दुधाचा ग्लास घ्या आणि ते पिऊन टाका बरं, तुम्हाला औषधे घ्यायची आहेत. तेव्हा इथे माधव काका म्हणतात, पण अगं आताच नाश्ता झाला आहे ना माझा. तेव्हा इथे भूमी म्हणते की बाबा आता सगळेजण धुलिवंदन खेळायला बाहेर जातील, मग मलासुद्धा जावं लागेल, तुमच्याकडे माझं दुर्लक्ष व्हायला नको आहे, म्हणून मी सगळी तयारी तुमची करून घेते. आणि बाबा तुम्हाला माहिती आहे का, सगळ्या गोष्टी हाताशी असतील ना तर कामंसुद्धा कशी पटापट होतात. आणि तुम्हाला खरं सांगू का, इथे काम करत असताना आजूबाजूला माणसंसुद्धा असतात ना मदतीला, तेव्हा सगळी कामं लवकर होतात. आता बघा पुरणपोळ्या पण झालेल्या आहेत, फक्त समोसे बाहेरून मागवायचे आहेत, पण त्याची चटणी मी घरीच बनवली आहे, कारण घरची चटणी ही छान लागते.
तेव्हा इथे माधव काका तिच्याकडे बघत असतात. भूमी म्हणते, काय झालं बाबा? तेव्हा माधव काका म्हणतात की 2 दिवसामध्ये तू या घरामध्ये छान रमलीस, तेव्हा तुझ्याकडे बघतोय. तेव्हा इथे भूमी म्हणते की बाबा कसं असतं ना, म्हणजे या घरामध्ये मी रमली आहे कारण माणसं खूप चांगली आहेत आणि इथे मी काम करते ना तर मला असं वाटतं मी आपल्याच घरी काम करते की काय, म्हणजे तुम्हाला हे जरा वेगळंच वाटेल ना ऐकून. तेव्हा माधव काका मनामध्ये म्हणतात की भूमीबाळा, मेंदूला जरी आठवत नसलं ना तरी मनाने तू या घराबरोबर जोडली गेली आहेस, अगं तुझंच घर आहे. तेवढ्यातच तिथे निलांबरी आणि पौर्णिमा आलेली असतात. तेव्हा भूमी विचारते, आई तुला कसं वाटतंय आता, बरं वाटतंय का? मी तुला रूममध्ये बघायला आले होते पण तेव्हा तू झोपली होतीस. तेव्हा निलांबरी म्हणते, हो हो मला एकदम बरं वाटते, आता काही काळजी करू नकोस. तेव्हा भूमी म्हणते, पण आई काल रात्री तू काय प्यायली होतीस गं, म्हणजे तू असं का वागत होतीस, तुझ्या खाण्यात काही आलं होतं का? तेव्हा इथे निलांबरीला आठवतं, ती स्वतःनेच तिच्या पायावरती कुऱ्हाडी मारून घेतलेली असते, स्वतःच्या हाताने ती भांग प्यायलेली असते. तेव्हा पौर्णिमा म्हणत असते, नाही ना गं ताई, तिला काहीच आठवत नाही आहे, मी किती तिला विचारण्याचा प्रयत्न केला, मगापासून विचारते पण ती काहीच बोलत नाही आहे. तेव्हा माधव काका म्हणतात की काय बोलेल ती आता, झालं गेलं जाऊ द्या, विसरून जाते सगळं, काहीतरी होळीचं खाण्यात आलं असेल, धुलिवंदनची तयारी झाली आहे, सगळेजण बाहेर गेले, चला आपण सुद्धा जाऊया. तेव्हा भूमी म्हणते, हो बाबा चला मी तुम्हाला घेऊन जाते. तर इथे सगळेजण आता बाहेर येतात. धुलिवंदनची खूपच छान अशी तयारी केलेली असते, सगळेजण छान एन्जॉय करत असतात, धम्माल करत असतात, एकमेकांना रंगामध्ये रंगून टाकत असतात. आकाश तर खूपच जास्त एन्जॉय करत असतो. सगळेजण गाण्यावरती डान्ससुद्धा करत असतात. अथर्व मानसी एकमेकांना रंग लावत असतात. त्यानंतर इथे पौर्णिमा अभिसुद्धा फार एन्जॉय करत असतात. तेवढ्यातच इथे आजी म्हणत असतात, अहो निलांबरी ताई काल काय झालं होतं तुम्हाला, खूपच जास्त भीती वाटत होती तुमच्याकडे बघून. तेव्हा रागिनी म्हणत असते, त्यांचं असंच असतं, दुसऱ्याच्या घशाशी येईपर्यंत विचित्र वागायचं आणि स्वतः मात्र नामानिराळं राहायचं. तेव्हा इथे राजाकाका म्हणत असतात, पण पौर्णिमाचं खूपच प्रेम आहे तुमच्यावरती, खूप जास्त घाबरली होती ती काल रात्री. तेव्हा निलांबरी आपल्या मनामध्ये म्हणत असते, कसलं प्रेम, किती बडबडली आहे ती मला, आता स्वतःची आई बेशुद्ध काय झाली तर एवढं कोणी कुणाला बोलतं का? तेव्हा इथे आता सगळेजण डान्स करत असतात. तेवढ्यातच आकाश आता रंगाचं ताट घेऊन येतो आणि म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना शकुनाचा रंग लावतोय. आणि तो सगळ्यांच्या गालावरती आता रंग लावून त्यांना इथे धुळीवंदनच्या शुभेच्छा देत असतो. तेव्हा इथे सगळेजण त्यालासुद्धा रंग लावत असतात. अगदी राजाकाकाला, आजीला, निलांबरीला आणि माधव काकांनासुद्धा इथे आकाश रंग लावतो आणि स्वतःसुद्धा त्यांना विश करून रंगसुद्धा लावून घेतो. तेव्हा माधव काकासुद्धा त्याला रंग लावतात आणि ते धुलिवंदनच्या शुभेच्छा देतात. त्यानंतर इथे भूमी एकटीच उभी राहिलेली असते, ती काही रंग खेळत नसते. तेव्हा इथे आकाश आता जोरात सगळ्यांना म्हणतो की तुम्हाला सगळ्यांना धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा इथे रागिनीसुद्धा म्हणत असते की माझ्या आकाशसाठी ही होळी खूपच जास्त स्पेशल आहे, ही धुळीवंदन खूपच जास्त स्पेशल आहे, हो ना आकाश? तेव्हा आकाश म्हणतो हो ना आत्या, कारण माझी भूमी माझ्याबरोबर आहे. तेव्हा इथे भूमी आता आकाशकडे बघत असते आणि म्हणते की किती चांगला वागतोय हा, हा चांगुलपणा खरोखर याच्यात असतं तर किती बरं झालं असतं. तेव्हा राजा काका म्हणतात की मी सुद्धा इथे बसून राहणार नाही आहे, मला सुद्धा रंग खेळायचे आहेत, मी सुद्धा तुमच्याबरोबर एन्जॉय करणार. तेव्हा निलांबरी म्हणत असते नाहीतर काय, आपण काय म्हातारे झालो आहेत का, मी सुद्धा तुमच्याबरोबर रंग खेळणार आहे. तेव्हा इथे माधव काका म्हणतात काल जेवढा तमाशा झाला तेवढा पुरे झालेला नाही आहे का? तेव्हा इथे आकाश म्हणत असतो की येऊ दे ना यांना आमच्याबरोबर रंग खेळायला, बाबा येऊ द्या प्लीज, तुम्ही परमिशन द्या. तेव्हा आता राजा काका निलांबरीसुद्धा मुलांबरोबर जाऊन रंग खेळत असतात. तेवढ्यातच आता आकाश येतो. तेव्हा इथे अथर्व म्हणतो काय मग आकाश, तू आम्हाला काय चॅलेंज केलेस माहिती आहे ना, तू भूमिताईला रंग लावणार आहेस. तेव्हा आकाश म्हणतो मी एकदा चॅलेंज केलं ना की ते मी पूर्ण करतोच, तुला चांगलंच माहिती आहे. तर इथे आता माधव काका आजीला सांगत असतात की भूमी रंग लावून घेत नाही, तिला खूप जास्त राग येतो, तिची आई गेल्यापासून ती रंग खेळतच नाही आणि मोठी झाल्यावर म्हणायला लागली की कुणीही अंगचटीला येतं रंग लावायला, म्हणून तिने रंग लावून कधी घेतलाच नाही. त्यानंतर इथे आकाश येतो आणि भूमीच्या समोर उभा राहतो आणि म्हणतो की मी तुला आता रंग लावणार आहे. तेव्हा भूमी म्हणते की मी कधीच रंग खेळत नाही आणि हे बघ आकाश, तू आहे ना माझ्या अंगचटीला येऊ नकोस आणि मला रंग लावू नकोस, मला अजिबात आवडत नाही, मी तुला आत्ताच सांगते. तेव्हा इथे आकाश म्हणतो आता धुलिवंदन म्हटल्यानंतर रंग तर लावायलाच हवेत ना. तेव्हा इथे आकाश लावायला जाणार तेवढ्यातच भूमी म्हणत असते नाही नको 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 नको. तेव्हा इथे आकाश हसायला लागतो. माधव काका म्हणत असतात की आजी मला असं वाटतंय आकाशरावांनी भूमीला रंग नाही लावला तर बरं होईल, नाहीतर चिडेल ती. तेव्हा आजी म्हणते बघूया ना आपण आकाश काय करतोय ते. तेव्हा आकाश म्हणत असतो की भूमी अगं काय तू पण लहान मुलींसारखी करतेस. तेव्हा भूमी म्हणते तुला हसायला काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो हसू नाही तर काय, एरवी सगळ्यांना घाबरवत असतेस आणि आज ही भूमी या रंगांना घाबरली आहे, पण आता जोपर्यंत मी तुला रंग लावत नाही ना भूमी तोपर्यंत माझे धुळीवंदन काही पूर्ण होणार नाही आहे. तेव्हा अथर्व म्हणतो काय वाटतं तुला मन्नू, लावल का आकाश रंग? तेव्हा इथे मन्नू म्हणते नाही नाही लावणार आकाश जिजू. तेवढ्यातच आता आकाश परत येतो. तेव्हा इथे भूमी त्याच्याकडे बघत असते. तेव्हा मानसी आणि अथर्व म्हणत असतात काय आकाश जिजू तुम्ही ताईला रंगच नाही लावला, तुम्ही कसं काय दिलेलं चॅलेंज पूर्ण केले? तेव्हा आकाश म्हणत असतो माझे प्रयत्न कमी पडले असतील पण माझ्या प्रेमात खूप ताकद आहे, तुम्हालासुद्धा माहिती आहे. आता भूमीला जोवर मी रंग लावत नाही ना तोपर्यंत माझी धुळीवंदन पूर्ण होत नाही आहे. मी तिला रंग लावणारच आणि ती स्वतःहून माझ्याकडून रंग लावून घेईल. तर इकडे आता एक लोखंडी पाईप वरती आलेला असतो. तेव्हा तिथेच आकाश आता डान्स करत असतो. तेव्हा इथे भूमी त्याला आवाज देते आणि म्हणते आकाश बाजूला हो, तिथे पायाजवळ आहे ना लोखंडी पाईप आहे, तुला लागेल. तेव्हा आकाशने तो पाईप बघितलेला असतो पण तो मुद्दा म्हणून म्हणतो की मला आवाज येत नाही आहे. तेवढ्यातच तिथे भूमी धावत पळत येते आणि आकाशला बाजूला करते. तेव्हा आकाश बाजूला होत असताना तिथे एक रंगाचं ताट असतं, ते सुद्धा मुद्दामून उडवतो आणि त्यातला सगळा रंग आता भूमीच्या आणि आकाशच्या डोक्यावरती पडतो. तेव्हा भूमी आणि आकाश दोघंजण एकमेकांकडे बघतच राहतात. तरी त्या आकाशने भूमीला रंग न लावता भूमी आता पूर्णपणे रंगामध्ये रंगून गेलेली असते.
तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे काही मुले येतात आणि भूमीला रंग लावतात. तेव्हा भूमी आता रडत आकाशकडे येते. आकाशला तिचा धक्का लागतो. तेव्हा आकाश म्हणतो, काय झालं भूमी? तेव्हा भूमी त्या मुलांकडे हात दाखवते. तेव्हा आकाश आता हॉकी घेतो आणि भूमीचा हात पकडून त्या मुलांकडे घेऊन जातो आणि त्या मुलांना मार मार मारतो आणि म्हणतो की माझ्या भूमीकडे बघणारी ही वाईट नजर आणि तिच्याकडे जाणारा हा वाईट हात मी मुळासकट उपटून टाकेन, कळलं तुम्हाला? आणि नंतर त्यांना मारून झाल्यानंतर भूमीला म्हणतो की चल भूमी. तर इथे आकाशचं हे रूप बघून आता भूमी खूपच जास्त आश्चर्यचकित ही झालेली असते.